नमस्कार मुलांनो, कसे आहात सगळे? तुम्हाला छोट्यांच्या गोष्टींची 3 पुस्तकं आवडतायत हे ऐकून आम्हाला खूप छान वाटतंय. अशीच छान छान पुस्तकं वाचा. आणि हो, आपली पुस्तकं जर तुमच्या मित्रमैत्रिणींनी अजून घेतली नसतील तर त्यांना नक्की विकत घ्यायला सांगा. त्याकरता Nitin Prakashanची आणि Amazonची link आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. चला आता आजची गोष्ट. आज मी तुम्हाला जॅपनीज लोककथा सांगणार आहे बरं का, आणि ही परिकथा आहे. गोष्टीचं नाव आहे अदृश्य करणारा कडब्याचा कोट. जपानमधल्या एका छोट्याशा खेड्यातली गोष्ट. या छोट्याशा खेड्यात एक उनाड माणूस राहायचा. त्याचं नाव ओटोको सान. सान म्हणजे जपानी भाषेत श्रीयुत, श्रीमती किंवा कुमारी. तर हा ओटोको सान मोठा खोडकर होता. काही ना काही खोड्या करून सर्वांना त्रास द्यायचा, हाच त्याचा उद्योग. एक दिवस ओटोको एक बांबू घेऊन त्याची नळी बनवत बसला होता. आधी त्याचा बेत होता की या नळीतून खडे मारायचे, पण मग त्याला वाटू लागलं की दुर्बीण म्हणून ह्या नळीचा चांगला उपयोग होईल. त्यांनी लगेच नळी डोळ्याला लावली आणि त्यातून बघू लागला. तेवढ्यात एक तेंगू उडत उडत तिथे आला. तेंगू म्हणजे एक प्रकारचा परिमाणूस. त्याचं नाक लांब असतं, त्याला पंख असतात, त्याच्या डोक्यावर एक काळी टोपी असते आणि शिवाय त्याला जादू पण येते बरं का. आता खरं म्हणजे शहाण्या माणसानी तेंगूच्या वाटेला जाऊ नये, पण ओटोकोने मात्र या तेंगूची खोडी काढायचं ठरवलं. झालं, ओटोकोने ठरवलं की ह्या तेंगूला फसवायचं आणि त्याच्या अंगातला कोट मिळवायचा. लगेच तो दुर्बिणीतून फार मोठी गंमत दिसत असल्यासारखं दाखवू लागला. तेंगूलाही तो काय पाहतोय याची उत्सुकता वाटली आणि तो जवळ जाऊन म्हणाला, काय रे बघतोयस, मला बघू दे की. माझी नवी दुर्बीण तुला देऊ? ओटोको मोठ्या ताठ्यात म्हणाला. वा रे वा, बघ चंद्र काय स्पष्ट दिसतोय यातून. दे की रे, तेंगू म्हणाला, माझी हॅट आणि बूट देईन मी तुला. हॅट? असं म्हणून ओटोको दुर्बिणीतून बघतच राहिला.
मग हा कोट देऊ का माझा? तेंगू म्हणाला. ओटोकोला तेच तर हवं होतं. त्यांनी दुर्बीण तेंगूला देऊन टाकली आणि कोट घेऊन पळ काढला. बिचारा तेंगू दुर्बिणीतून पाहू लागला, तो काहीच दिसेना. कसला चंद्र आणि कसलं काय. जरा दूर गेल्यावर ओटोको सानने कोट अंगात घातला आणि काय नवल, तो एकदम अदृश्य झाला. ओटोकोच्या आनंदाला पारावार उरला नाही. तो रस्त्यातून मजेत धावत सुटला. लोकांच्या पायात पाय अडकवून त्याला पाडावं, त्याची नाकं चोढावी, एखाद्या फेरीवाल्याची टोपलीच पाडून टाकावी. मज्जाच मज्जा. बिचारे रस्त्यातले लोक अगदी चकित होऊन गेले. दिसत तर कुणीच नाहीये आणि हा काय प्रकार होतोय तेच त्यांना कळेना. तेवढ्यात तिथून एक मोठा सरदार जाताना दिसला. ओटोकोने पटकन त्याचा डावा कान ओढला. तो रागाने मागे वळून पाहू लागला. तेवढ्यात ओटोकोने त्याचा उजवा कान धरून त्याला गर्रकन गोल फिरवला. तो धप्पकन रस्त्यात पडला. ही गंमत पाहून लोक पोट धरून हसू लागले. सरदार खूप चिडला, पण करतो काय, तिथे तर कोणीच दिसत नव्हतं. ओटोको पुढे चालला होता. हात मोजे घालून चाललेल्या एका माणसाचे मोजे त्याने पळवले, एका मुलीची छत्री पळवली आणि दोन्ही रस्त्यांच्या कडेला गटारात टाकून दिली. एका कोळणीच्या टोपलीतले मासे त्याने पळवले. <laughs> उडत उडत जाणारे मासे पाहून लोक धावले, पण मासे उडत उडत त्यांच्या पायावरच पडू लागले. अशी खूप मज्जा केल्यावर ओटोको घरी गेला. हळूच दाराआड लपून त्याने आपला कोट काढला. दारातून कोणीच आलं नसताना ओटोकोला खोलीत पाहून ओटोकोची आई बिचारी चकित झाली. तिला काहीच न सांगता ओटोको जेवण आटपून स्वस्थ झोपून गेला. आई आपलं काम आटपून घर आवरायला लागली. तेव्हा तिला दारामागे तो कडब्याचा विणलेला कोट सापडला. रामा रामा रामा, कसला घाणेरडा कोट आहे हा. ओटोको पण काहीही उचलून आणत असतो. चिमटीत कोट उचलत आई म्हणाली, थांब बाई, ओटोको उठायच्या आत जाळूनच टाकते. असं म्हणून आईने तो कोट चुलीत टाकला. जरा वेळाने ओटोको उठला आणि कोट शोधू लागला, पण कोट काही सापडेना. ओटोको भयंकर चिडला आणि कोट जाळलाय हे आईने त्याला सांगितल्यावर तर अरे बाप रे, त्यांनी थैमानच घातलं.
आरडा ओरडा करून दमल्यावर ओटोको चुलीकडे जाऊन पाहू लागला. कोटाची नुसती राख झालेली होती, पण ती अजून चुलीतच होती. ओटोकोला वाटलं कदाचित अजूनही त्या राखेत थोडी जादू शिल्लक असेल. त्याने ती सगळी राख गोळा केली. मग बागेच्या एका कोपऱ्यात जाऊन त्याने आपले कपडे काढून टाकले आणि राख आपल्या अंगाला चोपडली. आणि काय नवल, ओटोको खरंच अदृश्य झाला. आता तो खूप खुश झाला आणि पुन्हा काहीतरी गंमत करायचं ठरवून बाजारात गेला. बाजारातल्या एका दुकानात सुरेख वास सुटला होता. ओटोकोने वास ओळखला. सेक नावाच्या भातापासून बनवलेल्या सरबताचा तो वास होता. ओटोको दुकानात शिरला आणि सरबताच्या पिंपाजवळ जाऊन नळाला तोंड लावून सरबत पिऊ लागला. कसला आवाज होतोय म्हणून सारेजण पाहू लागले. तो गंमतच दिसली. पिंपाजवळ पिंपाचा नळ उघडा आणि उगीच बारीक धारेने सरबत गळतंय आणि एक लहानसं कुत्रं ते प्यायला येतंय. दुकानाचा मालक कुत्र्याला हाकलून नळ बंद करण्यासाठी उठला. तेवढ्यात तेवढ्यात नळाजवळ त्याला ओठ दिसायला लागले. मग जरा वेळाने ओठांच्या भोवतीचा भाग, नाक आणि डोळे पण दिसू लागले. गळणाऱ्या सरबताजवळ जमिनीवर टेकवलेले दोन हात दिसू लागले. मालकाने घाबरून किंकाळी फोडली. त्याबरोबर दोन लालसर डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं आणि एक चेहरा आणि हातांची एक जोडी बाहेर पळत सुटली. गंमत काय झाली होती की त्या कोटाची राख कोरडी होती तोवर तिच्यात जादू होती, पण ती सरबतानी ओली झाल्याबरोबर तिची जादू नाहीशी झाली. नुसता चेहरा आणि हात दिसत असलेला ओटोको पुढे आणि पकडा पकडा असं ओरडत लोक त्याच्या मागे लागले होते. आता ओटोको दमला होता, घामाने भिजला होता. जशी जशी त्याच्या अंगावरची राख ओली होऊ लागली होती तशी तशी त्याची कातडी मधून मधून दिसू लागली. शेवटी धावत धावत तो नदीपाशी आला आणि त्यांनी पाण्यात उडी टाकली. चोळून चोळून अंगावरची सगळी राख धुवून टाकली आणि पूर्वीसारखा दिसू लागल्यावर ओटोको कुडकुडत बाहेर आला. एका माणसाने दयाळूपणे त्याच्या अंगावर एक किमोनो टाकला. किमोनो म्हणजे विशेष प्रसंगी वापरायचा ढगळ लांब बाह्यांचा लांब असा एक पारंपरिक जपानी कपडा. सगळे लोक त्याच्याभोवती जमले, हसून त्याची थट्टा करू लागले. काय प्रकार आहे त्याची चौकशी करू लागले.
ओटोकोने शर्मेने खाली मान घातली आणि हळूहळू सगळी हकीकत सांगितली. लोक हसून म्हणाले, भले बहादर, तेंगूला फसवायला पाहत होता शहाणा, चांगली फजिती झाली. ओटोकोसांच्या खोडकर स्वभावात यानंतर काही सुधारणा झाली की नाही हे मात्र माहीत नाही. काय आवडली का ही जपानी परिकथा? खोडकर ओटोकोसांची कशी फजिती झाली ना? आता तुम्हाला जपानमधली एक गंमत सांगते आणि ती म्हणजे चौकोनी कलिंगड. आपल्याकडे कलिंगड कुठल्या बरं आकाराचं असतं? गोल ना? पण जपानमध्ये या चौकोनी कलिंगडांची लागवड त्यांच्या वाढीदरम्यान चौकोनी आकाराच्या साच्यात ठेवून केली जाते, ज्यामुळे त्यांना हे घन आकाराचं फळ मिळतं. जपानमध्ये उगम पावलेली ही पद्धती कलिंगड साठवणे आणि वाहतूक करणे सोपी करण्यासाठी केली गेली आहे. कशी वाटली ही गंमत? तुम्हाला पण अशा वेगळ्या वेगळ्या देशांमधल्या कुठल्या गमती जमती माहीत असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. चालेल? चला आता भेटूया पुढच्या रविवारी वेगळ्या देशाची वेगळी लोककथा घेऊन. अच्छा.